अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कुंडली ग्रहानुसार विचार केला तर पितृदोष हा राहू, सूर्य आणि चंद्र या तीन ग्रहामुळे येत असतो. चंद्र म्हणजे आई आणि सूर्य म्हणजे पिता हा असतो. सूर्य आणि चंद्र पीडित झाले, कमजोर झाले तर त्या ठिकाणी पितृदोष तयार होतो, बनण्याची शक्यता असते. सूर्य, चंद्र, राहू यांच्या दशा, यांच्या अवस्थेवरूनच पितृदोष हा आपल्याला लक्षात येतो. पितृदोष समजण्याचे अनेक कारणे असतात आणि उपाय देखील असतात. पण चंद्रमाचा कारक हा म्हणजे मातेची आज्ञा पाळणे, आईचा आशीर्वाद मिळवण्यासारखे असते. धनसंपत्ती लाभ आपल्याला मिळत असतो. आणि सूर्य म्हणजे देखील पित्याची आज्ञा सेवा केल्यासारखे असते. म्हणजे पित्याची सेवा केल्याने पित्याचा आशीर्वाद भेटतो आणि त्याच्यानुसार आपल्याला आपली प्रगती होत असते. म्हणजे सूर्याचे दर्शन देखील घ्यायचे असते आणि सूर्याचा नमस्कार देखील करायचा असतो आणि आपल्या पित्याचे देखील सेवा आपण करायची असते. त्यामुळे आपल्याला कुठलाही ग्रह दोष आणि कुठलाही पितृदोष लागत नाही. तसेच सूर्याची सेवा केल्याने आपल्याला मान, सन्मान आणि यश हे प्राप्त होते. आदर, कीर्ती आणि आरोग्य प्रदान होत असते. पण चंद्रमा आणि सूर्य हे अशुभ पीडित असले तर मंगळ आणि गुरु ग्रहाला देखील खराब करतात. म्हणून माता आणि पित्याच्या सेवेपासूनच सर्व सुख प्राप्त होत असते. पितृदोष पण मिटवता येत असतो. आपण गृहस्थ माणसे आहोत, आपल्या मागे खूप त्रास, अडचणी, संकटे हे असतातच असतात. घरातील कटकटी, भांडणे, आपल्या डोक्याला खूप टेन्शन असते. महिलांच्या, पुरुषांच्या, मुलांच्या देखील डोक्याला टेन्शन असते. म्हणून आपल्याला पितृपक्षात पिंडदान, श्राद्ध, तर्पण करणे गरजेचे असते. हे श्राद्ध, पिंडदान, तर्पण का करावे? कारण कुठल्याही जीवाला स्वर्गात आणि मोक्षा मिळण्यासाठी त्या जीवाला पुण्यकर्म कमी पडत असते. जास्त वाईट कर्मामुळे दुर्गती प्राप्त होत असते आणि म्हणून त्या जीवाला, तो कोणताही जीव असो तुमच्या पूर्वजांमधला, त्या जीवाला ऊर्जा द्यावी लागते आणि ती ऊर्जा आपण दिली तर त्याप्रमाणे जर का आपण काही सेवा केल्या, स्तोत्र मंत्र पेट बोललो, त्यांना श्राद्ध पक्षात काही जेवण त्यांच्या आवडीनुसार आपण त्यांना केले किंवा कुठलाही ग्रंथ वाचला आणि आपण जे पुण्यकर्म करतो ते त्यांना प्रदान केले तर त्यांचे पुण्यकर्म वाढते आणि त्यांना मोक्ष मिळण्यासाठी मदत होते. आणि अशा प्रकारे आपण त्यांना ऊर्जा देत असतो आणि मग ते आपल्याला एवढे आशीर्वाद देतात की ज्याच्यामुळे आपले सर्व अडचणी, आपले सर्व संकटे हे दूर होऊन जातात आणि आपली प्रगती ही कुणीही थांबवू शकत नाही. त्यामुळे पितृपक्षात आपण पिंडदान, श्राद्ध, तर्पण आणि त्यांच्यासाठी आपण ज्या काही सेवा आपण स्वतः करतो ते त्यांना अर्पण कराव्यात. सेवा म्हणजे आपण दान धर्म देखील त्यांच्या नावाने करावे आणि आपण दान धर्म करताना नेहमी बोलावे की मी हे जे दान करत आहे ते मी माझ्या पितरांच्या निमित्ताने करत आहे आणि माझे हे सर्व पुण्यकर्म हे मी माझ्या पितरांना अर्पण करत आहे. अशानुसार तुम्ही पितरांना ऊर्जा देऊ शकता आणि त्यामुळे पितरांना मोक्ष देखील मिळू शकतो आणि त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला भेटत असतो. जेव्हा पित्र हे धर्तीवर येतात तेव्हा त्यांच्या सेवा ह्या आपण केल्याच पाहिजेत. तर्पण, श्राद्ध, पिंडदान, कावळ्याला घास देणे, गाईला घास देणे, कुत्र्याला घास देणे आणि कुठलेही दान करणे हे आपण या सर्व गोष्टी केल्याने म्हणजे आपण ह्या सर्व सेवा करण्याचे आणि पितरांना त्याचे फळ मिळावे अशी प्रार्थना आपण करावी. असे केल्याने त्यांचा भरभरून आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. जीवनात कशाची कमी पडत नाही. असे तुम्ही दरवर्षी करावे, अमावस्याला करावे. जे आपल्या गेलेले जीव आहेत ते पित्र आहेत, त्यांच्या मोक्षासाठी सद्गतीसाठी ह्या गोष्टी, ह्या सेवा ह्या केल्याच पाहिजेत. आणि खास पितरांसाठी देवाने हा श्राद्ध पंधरवडा बनवला आहे, त्याचे पूर्ण फायदा आपण करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या गृहस्थ जीवनात आपल्याला संसारामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि मुलांना यश, प्रगती मिळेल. म्हणून आपल्या पिढ्यांमध्ये जे कोणी वारलेले असतात पण त्यांना सद्गती मिळालेली नाही, मोक्ष मिळाला नाही, तर त्यांच्यासाठी आपण अनेक उपाय करून स्तोत्र, श्राद्ध, तर्पण करून ज्या तिथीला ती व्यक्ती गेली आहे त्या तिथीला श्राद्ध, हवन इत्यादी उत्तम ब्राह्मण भोजन, गरजूंना दान करून या तिथीला पूजेला कडे आपण न्यायचे असते. गरजूला दान करून ब्राह्मणाला भोजन करून ही तिथी आपण पूर्णत्वाकडे नेत असतो. हा प्रथम भाग आहे. श्राद्ध करणे म्हणजे ती जी ती व्यक्ती आहे त्या तिथीला वारली आहे, त्याचे शरीर हे शांत झालेले आहे, ती तिथी माहीत असेल तर त्या तिथीला आपण श्राद्ध, तर्पण, पिंडदान करावे. ज्या स्त्रिया पतीच्या आधी जातात त्यांच्यासाठी नवमीला श्राद्ध करावे. पण काही तिथी माहीत नसेल, काहींना कुठलीच तिथी माहीत नसेल, कुठले व्यक्ती, कुठली स्त्री कुठल्या तिथीला गेल्या आहे, अशा वेळेस तुम्ही सर्व पितृ अमावस्याला या दिवशी आपण श्राद्ध पिंडदान करावे. आज आपण काही पितृ पक्षात काय उपाय करावेत हे आपण बघणार आहोत. आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो तर आपले कर्म पण तेवढेच महत्त्वाचे असते. आपल्या हातात काही गोष्टी असतात, ते शक्य करणे देखील आपण करू शकतो. आपली संस्कृती, आपले रीतिरिवाज आपण पाळले पाहिजे. देवाची आणि पितरांची सेवा करणे गरजेचे असते, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्यासाठी देवांची पूजा पाठ रोज करतो, पण पितृ पंधरवड्यात तुम्ही पितरांसाठी तुम्ही ह्या सेवा तर नक्की करणे गरजेचे असते. त्यांना पितरांना सद्गती मिळणे, मोक्ष मिळणे आणि त्यांच्या मनापासून आपल्याला आशीर्वाद भेटला तर त्यासाठी आपण काय पाहिजे ते आपण करावे. हा आपण पितृपक्षाचा फायदा आपण उठवलाच पाहिजे. सर्वात आधी आपण आपल्याला काही नाही जमले तर तुम्ही जलदान तर नक्कीच करू शकता. जलदान तुम्ही प्राण्याला करा, गरजूंना करा, कावळा, पक्षी, मुक्या प्राण्यांना, कोणाला देखील तुम्ही जलदान हे नक्की करावे. पाण्याचा माठ एखाद्या ठिकाणी ठेवून तिथे तुम्ही जलदानासाठी तुम्ही आपले कर्म वाढवू शकता आणि त्यांचा आत्मा शांत होईल. त्यामुळे पित्र आणि देव हे दोन्ही खूप खुश होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आपले कर्म पण चांगले होत असतात. तसेच पित्रांसाठी शनिवारी आपण अमावस्येच्या दिवशी दुपारी 12 वाजता पिंपळाच्या झाडाखाली दही भाताचा नैवेद्य हा ठेवावा. पित्रांना आवाहन करावे. हा पण एक उपाय आहे पितृदोष घालवण्यासाठी. तुम्ही हा उपाय वर्षभर देखील करू शकता. वर्षभर तुम्हाला हा उपाय दर अमावस्येला दुपारी 12 वाजता दही भाताचा नैवेद्य तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली दुपारी 12 वाजता ठेवावा आणि पित्रांना येऊन हे अन्न ग्रहण करण्यासाठी विनंती करावी. पितृ हे वायूच्या रूपात येतात आणि भोजन ग्रहण करतात. हा देखील एक सोपा उपाय आहे पितृदोष घालवण्याचा. तसेच तुम्ही पितृपक्षामध्ये शिवमंदिरात पिठाचा दिवा तयार करून त्यात शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्यात काळे तीळ टाकून हा दिवा शिवमंदिरात तुम्ही अर्पण करावा, म्हणजेच दिवा हा लावावा. असे केल्याने देखील पितृदोष कमी होण्याचा आपल्याला मार्ग भेटतो आणि भगवान शंकरांना प्रार्थना करावी की माझा पितृदोष हा कमी होऊ दे आणि तुमचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहू दे. अशा प्रकारे तुम्ही पितरांचे काही या पितृपक्षामध्ये उपाय केल्याने पितृदोष कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. तर मंडळी, ही सामान्य माहिती मी पुरवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.